श्वासोश्वासाचा त्रास आणि सतत डोकं दुखत असलेल्या Kolhapur आतील एका अकरा वर्षीय मुलाला हृदयाच्या महाधमनीमध्ये गंभीर दोष होता. त्यामुळे त्याचा रक्तदाब वाढत होता. या मुलावर सी पी आरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागात अत्यंत गुंतागुंतीची स्टेंटसह को अँटोप्लास्टी यशस्वी झाली, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे आणि हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बाफना यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. Kolhapur जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील उपवडे इथं राहणारा अकरा वर्षीय मुलाला डोकेदुखीचा आणि श्वसनाचा त्रास होता. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून त्याचं अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. गेल्या सहा महिन्यापासून त्याला सतत थकवा जाणवत होता. या लक्षणामध्ये दिवसेंदिवस वाढ होत होती. त्यामुळे त्याला खाजगी रुग्णालयात दाखवलं. त्यावेळी त्याचा रक्तदाब दोनशे वीस ते शंभर इतका होता. उच्च रक्तदाबामुळे त्या मुलाला सी पी आरच्या बालरोग विभागात दाखल करण्यात आलं. हृदयरोग विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर हार्दिक मोरे यांनी त्याची तपासणी केली. हाताच्या वरच्या भागात उच्च रक्तदाब आणि कमरेपासून खालच्या अंगात कमी रक्तदाब अशी लक्षणं या रुग्णात पाहायला मिळाली. टू डी इको तपासणीमध्ये त्या मुलाच्या हृदयाच्या महाधमनीमध्ये गंभीर प्रकारचा ब्लॉक असल्याचं आढळून आलं. या रुग्णाच्या हृदयातील महाधमनीतील ब्लॉक काढण्यासाठी तातडीनं स्टेंट बसवणं गरजेचं होतं. मात्र स्टेंट बसवणं जोखमीचं काम होतं. पण धोका पत्करून डॉक्टर बाफना, डॉक्टर मोरे आणि त्यांच्या टीमनं स्टेंटसह कोआर्टोप्लास्टी यशस्वी केली. या उपचारानंतर मुलाच्या वरच्या आणि खालच्या अंगातील रक्तदाब समतोल होऊन रक्तदाब एकशे वीस ऐंशी पर्यंत खाली आला. ही शस्त्रक्रिया महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेतून मोफत करण्यात आल्याचं डॉक्टर अक्षय बाफना यांनी सांगितलं. सी पी आरच्या हृदय शस्त्रक्रिया विभागात अत्यंत गुंतागुंतीच्या हृदय शस्त्रक्रिया आणि अँजिओप्लास्टी होत असल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी दिली. आज या मुलाला डिस्चार्ज देण्यात आला. या शस्त्रक्रियेसाठी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस एस मिरगुंडे, बालरोग तज्ज्ञ doctor Shishir Sarvade, doctor Vidur Karnik, doctor Ajit Hange, doctor Adip Shaikh, doctor Nikhil Gadde, doctor Kishor Deore, Devendra Shinde, Uday Biranje, Madhura Javadkar यांचं सहकार्य लाभलं.